वैष्णवी हगवणे प्रकरणात महिला आयोगाकडून खरंच हलगर्जी झाली आहे का? मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांची मागणी. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात राज्य महिला आयोगाकडून खरंच हलगर्जी झाली आहे का याची चौकशी करा, अशी मागणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी सरकारकडे केली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आणि आयोगाच्या भूमिकेबद्दल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी अशी मागणी रुपाली ठोंबरे यांनी केली आहे. दरम्यान रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्यासंदर्भात पक्षाध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री ajitpawar निर्णय घेतील असेही ठोंबरे म्हणाल्या. यावेळी माध्यमांशी बोलताना महिला आयोगाचे अध्यक्ष हा गैरराजकीय असावा या चर्चेसंदर्भात सरकारने विचार करण्याची मागणी रुपाली ठोंबरे यांनी केली आहे. त्या अकोला इथे बोलत होत्या. महिला आयोगावर निवृत्त न्यायमूर्ती किंवा निवृत्त सनदी पोलीस अधिकारी यांची नियुक्ती करण्याच्या चर्चेवर सरकारने निर्णय घ्यावा अशी अपेक्षाही रुपाली ठोंबरे यांनी यावेळी बोलून दाखवली. मात्र पक्षातील नेत्यांनीच आता महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या विरोधात भाष्य केल्यानं राष्ट्रवादीतील असंतोष आणखी मिश्र होण्याची चिन्ह असल्याचं बोललं जात आहे. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या कार्यपद्धतीवरून राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक मोठा गट नाराज आहे. हगवणे प्रकरणात महिला आयोगाच्या भूमिकेवरून टीका होत असल्यानं पक्षातला एक गट अस्वस्थ असल्याचंही बोललं जात आहे. परिणामी पक्षातील नाराज गटाने रुपाली चाकणकर यांच्या कार्यपद्धतीची तक्रार पक्षाध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर रुपाली चाकणकर यांच्याकडे कोणतंही एक पद ठेवण्याची नाराज गटाची मागणी असल्याचंही बोललं जात आहे. Bureau report, S B N Marathi.